आणि माझे सहकारी माझे बन्ना चौधरी नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष डॉक्टरचे अध्यक्ष अबुबाई सह अनेक सहकार्यांनी राष्ट्रवादी मध्ये प्रवेश केला आजही

सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेसद्वारे मी स्वागत करतो राष्ट्रवादी काँग्रेस सर्वांना सन्मानाची झालेली कुटुंब म्हणून आम्ही एकत्रित आपली काम केले आहे आणि भविष्यात देखील एक कुटुंब म्हणून आम्ही देखील काम करणार मला घर बदलावं लागल्यामुळं काही म्हणाली अडचणी करतो

नगर अध्यक्ष पदाच्या उमेदवाराला मान्यता दिली होती पाच उमेदवार बारा नगरपालिका एक नगर पंचायतची निवडणूक आहे बरोबर नगर, नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार पक्षाचे अध्यक्ष आमची जी काय पुरुष साहेब निवडणुकीच्या तोंडावर इतर पक्षातील उमेदवार तुमच्या पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी द्यावं लागतील तुमच्याकडे पूर्वी असं पॉवरुल असे कार्यक्रम उमेदवार नव्हते असं काही नाही माझ्याकडे नवीन चौधरी बौधरी नवीन आहेत पूर्ण सरकारला माहिती तो पण लोहानगरपालिकेमध्ये शरद पाटील यांना शरद पवार उमेदवार पक्ष आणखी घेतलेलं नाही पण घ्यायचा विचार झाला तरी शरद कोणाचे होते शरदा कोण निवडून आलो त्याच्यामुळं माझ्याकडे येणारी जवळपास सगळेच म्हणते मी माझ्या सोबत काम केली आहे एखाद्या वेळेस घरामध्ये तुम्हाला अनुभव आहे काय झालं महाभावाचे बजी बंदी मानला आता एखाद्या वेळेस घर मोठा झाला कोणी बाजूला गेला असेल एकत्र आम्ही त्यांनी प्रवेश केला आता मी आमच्या औरंगाबाद ताई असतील बीकेताही असतील त्याने माझ्यासोबत अतिशय माझ्या सांगितलं यावर निरोप केला त्याने दुसरं सांगितलं आम्ही प्रवेश दुसऱ्या दिला याचा अर्थ तो निवडणुकीच्या तोंडावर आल्या मन्नान चौधरी हे काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचे दावेदार होते आणि ते निवडणूक आता फॉर्म भरण्यासाठी दिवस बाकी तुमच्याकडे आले तुमच्याकडून त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी भेटणार आहे त्यांनी वगैरे स्वतंत्र विचारा परंतु मनारभाई जेव्हा आले तो कुठलीही त्यांनी आज राहिलेली नाही त्यांनी एक सांगितलं की तुमच्या नेतृत्वातली नगरपालिका इथं विकास करायचा तर निवडून आली पाहिजे या भावने लोकांना गेल्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने तुम्ही कंधार नगरपालिकेमध्ये मुस्लिम कार्ड खेळलं होतं त्या पद्धतीने मन्ना चौधरी यांच्या माध्यमातून मुस्लिम उमेदवार देण्याचे तुमचे प्रयत्न चालवायचा सेक्युलर विचारधारेचा पक्ष आहे त्याच्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन जायचा आमचा प्रयत्न जुना आणि नवीन वाद जुना नवीन वाद तेच नाही एका कुटुंबात तेच बाजूला गेले होते सगळे एका कुटुंबात आले हे त्यांचा कुटुंब प्रमुख आहे आणि मी सांगितले सगळ्यांना काँग्रेसला बोलताना सांगितलं की मला जर तुमच्याकडून सन्मानपूर्वक मिळाली नाही तर माझ्याकडे अनेक पर्याय आहेत तुमचा पर्याय मिळवलाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांना सन्मानपूर्वक जागा दिली तर सन्मान पूर्वीपासूनच आहे एक काळात की प्रताप पाटला कोण सवल यांची चर्चा तास त्या सन्मान पण होत तुम्हाला उदाहरणच्या विधानसभेत होता म्हणजे घरात होतो राष्ट्रवादीमध्ये <coughs> काल रात्री काँग्रेस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी प्रवेश केला याकडे कसं पाहत लोकशाहीमध्ये कोण फोटे राहावं हा त्यांचा प्रश्न तिकडं पक्षाचा फोन आहे याची काळजी नाही करावी नव्या प्रवेशामुळे यांच्या वाटेल मी सर्वांना चर्चा करू सर्वांना विश्वासात दोन करत असतो आणि एखाद्या नाही तरी माझ्या सोबत असलेल्या कुठल्याही सहकार्याने मला आजपर्यंत आजपर्यंत बोलू मला कधी असं म्हणलं नाही की त्याला काय नगर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कधी जाहीर होता जिल्हाध्यक्षपर्यंत